आर पारच कुस्ती होणार आहे. 5 मिनिटाची वेळ आहे. पुन्हा प्रसाद संस्थेचा कब्जा आहे. पंच म्हणून ओंकार विविध उद्योग समूहाचे अध्यक्ष आनंदराव पाटील आणि नितीन ढेरे. कुस्ती बघा, डाव बघा, डावाची उकल बघा, डाव बघा, प्रतिडाव बघा. दोघांच्या सुद्धा डोक्याचा धोंडा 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 झालेला आहे. पुन्हा दुहेरी पटायला लागतोय अनिल कचरे. अरे वा, धावतोय या करतोय. पत्रकार मित्र सतर्क करा, फोटोग्राफर सतर्क करा. चित्त थरारक कुस्त्यांचा महामुकाबला. पुन्हा बाजूला एकेरी पाट आणि कुस्ती बरोबर आखाड्यावरती आलेला अक्षय हात वरती कर, विद्यापीठ चॅम्पियन आणि परत उडी मार, परत परत एकदा जनता जनार्दनाला बघू दे. इंदापूर जवळच शिरसवडीचं पोरग मारुती मार्कडांचा पठ्ठा आहे. अरे वा, सर्वांनी एक आवाज द्या.